नमस्कार, Home made recipe show मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण उन्हाळकमरेसिपी बनवतोय. उन्हाळकाम रेसिपीमध्ये नाचणीचेपापड सोप्या पद्धतीने, भांड्यांचा जास्त पसारा न करता, खिची न काढता सोप्या पद्धतीने कसे बनवायचे तेच पा आज पाहणार आहोत. चवीला अप्रतिम लागतात. तेलात टाकता क्षणी याचा आकार तुम्ही पाहू शकता. दुप्पट ते तिप्पट आकाराचा हा फुलणारा नाचणीचा पापड आज आपण बनवणार आहोत. दिसताना जेवढा सुरेख दिसतोय ना त्यापेक्षाही खाताना चवीला खूपच छान लागतो. असा हा पापड आज आपण बनवतोय. तुम्ही याचा आकार पाहू शकता, याचा रंग पाहू शकता. योग्य प्रमाणासह संपूर्ण डिटेल व्हिडिओ दिलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. आवाजावरून तुमच्या लक्षात आलंच असेल, अतिशय कुरकुरीत असा हा पापड बनवण्यासाठी इथे मी नाचणीचे पीठ घेतलेलं आहे. नाचणीचे पीठ कसं बनवायचं याचा व्हिडिओ मी याआधीही शेअर केलेला आहे. तुम्हाला जर तो व्हिडिओ पाहायचा असेल तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. नाचणीचेपापड बनवण्यासाठी अर्धा किलो नाचणीचं पीठ मी घरी बनवलेलं आहे. हे पीठ बनवल्यानंतर एक वेळ आपल्याला स्वच्छ चाळून घ्यायचं आहे. यातील कोंढा जो निघतो तो बाजूला काढून घ्यायचा. तुम्ही हवं असेल तर वस्त्रगाळ केलं तरीही चालेल. वस्त्रगाळ केल्यानंतर यातून कोंढा खूप प्रमाणामध्ये बाहेर पडतो आणि अगदी मऊसूद गव्हाच्या पिठासारखं हे पीठ आपल्याला मिळतं. पण इथे मी तशा पद्धतीने पीठ न वस्त्रगाळ न करता फक्त चाळणीने चाळून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला सर्वात आधी मापून घ्यायचं आहे. इथं आपण जेवढं पीठ घेतलंय तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता ज्या भांड्याने मी पीठ घेतलंय तेवढंच पाणी मी घेतलेलं आहे. आता गॅसवरती एक मोठ्या आकाराची कढई गरम करायला ठेवायची आहे. कढई गरम झाली की घेतलेलं पाणी आहे ते आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण जेवढं पीठ आहे तेवढंच आपल्याला पाणी वापरायचं आहे. आता पाणी पटकन गरम व्हावं यासाठी यावरती झाकण ठेवूया आणि गॅस मोठा करूयात. तुम्ही पाहू शकता पाणी गरम झालेलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे, अर्धा चमचा हातावरती क्रश करून ओवा घालून घ्यायचा आहे, अर्ध्या चमचालाही थोडा कमी हिंग घालून घ्यायचं आहे. हिंग घातल्यामुळे पापड चवीला खूप छान लागतात. एक चमचा मीठ घालून घ्यायचं आहे आणि दोन चमचे पापडखार घालून घ्यायचं आहे. हे प्रमाण मी अर्धा किलो नाचणीसाठी घेतलेलं आहे. आता एकसारखं मिक्स करून घेऊयात आणि यावरती झाकण ठेवून याची छान अशी उकळी काढून घेऊयात. तुम्ही नाचणीच्या प्रमाणानुसार या घातलेल्या मसाल्यांचं प्रमाण वाढवू शकता. तुम्ही पाहू शकता पाण्याला आता उकळी यायला सुरुवात आली झालेली आहे आणि पाण्याचा पूर्ण रंग बदललेला आहे. याचा खूप सुगंधही खूप छान येतोय. आता यामध्ये आपल्याला चाळून घेतलेले नाचणीचे पीठ आहे ते घालून घ्यायचं आहे. पीठ घालताना आपल्याला सगळंच पीठ एकदम घालून घ्यायचं आहे.
इथे मी संपूर्ण पीठ यामध्ये घालून घेतलेलं आहे. गॅस आपला लहान आहे. आता हे पीठ चांगलं शिजलं जावं यासाठी आपल्याला लाटण्याच्या साहाय्याने व्हिडिओमध्ये दाखवलं तशा पद्धतीने या पिठाच्या मधोमध होल करून घ्यायचे. अशा पद्धतीने हे पीठ चांगलं शिजलं जावं यासाठी आपण अशा पद्धतीने होल करून घेतलेले आहेत. आता यावरती झाकण ठेवून देऊया आणि गॅस लहान करायचा आहे आणि हे पीठ आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीचे दहा मिनिट आपल्याला हे पीठ अशाच पद्धतीने शिजवून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला अजिबात मोठा करायचा नाहीये. जसजसं हे पीठ छान असं शिजलं जातं तसं तसं पाणी पूर्ण पिठाच्या वरती यायला सुरुवात होते. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. अशा पद्धतीने हे पीठ आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. गॅस आपण अगदी लहानच ठेवलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, झाकण उघडायचं आहे आणि हे पीठ एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण पीठ ओलसर होईपर्यंत एकसारखं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे यामध्ये गुठळ्याही कमी होतात आणि हे पीठ एकसारखं शिजलं जातं ओलसर झाल्यामुळे. आता पुन्हा झाकण ठेवायचं, गॅस लहान करायचा आणि पंधरा मिनिट याची अशी वाफ काढून घ्यायची. पंधरा मिनिट झालेले आहेत. अशा पद्धतीने हे पीठ बघा अगदी मऊसूद व्हायला सुरुवात झालेली आहे. आता आपण उलाटण्याच्या साहाय्याने हे पीठ एकसारखं मिक्स करून घेऊयात. पाण्याचं जर तुम्ही योग्य प्रमाण वापरलं ना तर तुमचे हे नाचणीचे पापड खूप छान तयार होतात. इथे आपण जेवढं पीठ आहे तेवढंच पाणी वापरलेलं आहे. मी फक्त इथे कढई वापरली, याऐवजी तुम्ही एक मोठ्या आकाराचं पातेलं किंवा मोठ्या आकाराची कढई ही रेसिपी बनवताना वापरा, म्हणजे तुम्हाला हलवताना खूप सोपं जाईल. आता हे पीठ आपण अशा पद्धतीने एकसारखं मिक्स करून घेतलेलं आहे. नाचणीचं पीठ जरा चिकटसर असल्यामुळे ते कढईला चिकटलं जातंच. आता आपल्याला पुन्हा एकसारखं मिक्स करून घेतलेलं आहे. अगदी ओलसर गोळा झालेला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि गॅस अगदी लहान ठेवायचा आहे आणि पुन्हा दहा मिनिट याची वाफ काढून घ्यायची आहे. नाचणीचे पापड बनवायचं म्हटलं की भांड्यांचा खूप पसारा पडतो. एकदा पीठ शिजवून घ्यायचं, पुन्हा ते पिठाचे वडे तयार करायचे, पुन्हा चाळणीमध्ये ते शिजवून घ्यायचं, हे खूप भांडी पडतात. त्यापेक्षा आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने एकाच भांड्यामध्ये हे नाचणीचं पीठ कसं शिजवायचं ते पाहत आहोत. तुम्ही पाहू शकता पीठ एकसारखं घट्टसर गोळा तयार झालेला आहे. अशा पद्धतीने हे पीठ चांगलं वाफवलं गेलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला एकसारखं मळून घ्यायचं आहे. पीठ मळण्यासाठी इथे मी कॅरी बॅग घेतलेली आहे. आता हे गरम पीठ आहे तोपर्यंतच आपल्याला एक कॅरी बॅगमध्ये भरून घ्यायचं आहे. हाताला थोडं पाणी लावायचं आणि या पिठाला हात लावून पाहायचा. जर हाताला पीठ चिटकत नसेल तर समजायचं हे नाचणीचे पीठ चांगलं शिजलं गेलेलं आहे. पीठ शिजल्यानंतरच आपल्याला पिशवीमध्ये हे पीठ अशा पद्धतीने भरून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण अगदी थोडंसं पीठ घेतलेलं आहे. पीठ घेतल्यानंतर आपल्याला कढईमध्ये राहिलेलं पीठ आहे ते गॅस बंद करायचं आहे आणि यावरती झाकण ठेवून झाकण आपल्याला अगदी दाबून ठेवायचं आहे. हे पीठ आपल्याला थंड होऊन द्यायचं नाहीये. आता पिशवीमध्ये घेतलेलं पीठ आहे ते आपल्याला एकसारखं मळून घ्यायचं आहे. पिशवीमध्ये पीठ घेतल्यामुळे काय होतं, हाताला चटका बसत नाही, पीठ आपल्याला सहजरित्या मळायला येतं. याचा छान असा चिकटसर गोळा तयार होतो.
अशा पद्धतीने बघा मी लाटण्याच्या साहाय्याने हे पीठ एकसारखं मळून घेते. म्हणजे यामध्ये गुठळ्या ज्या रा झालेल्या असतील, आपल्या पिठामध्ये गुठळ्या होतच नाहीत, पण जर झाल्या असतील त्याही गुठळ्या एकसारख्या मोडून जातात. अगदी लोण्यासारखा याचा मऊसूद गोळा तयार होतो. यासाठी आपल्याला लाटण्याने हे पीठ अशा पद्धतीने एकसारखं मळून घ्यायचं आहे. साधारण आपल्याला हे पीठ एकसारखं मळायला पाच ते सात मिनिट लागतात. जर तुम्ही हे पीठ पिशवीमध्ये घातल्यानंतर एकसारखं मळून घेतलं ना तर तुमचे पापड करायला सोपे जातात, कारण की हा कणकेचा गोळा अगदी मऊसूद होतो आणि आपल्याला पापडही सहज बनवायला सोपे जातात. आणि पीठ जर चांगलं शिजलं ना तर तुमचे पापड बनवायला तुम्हाला जास्त वेळ लागत नाही. पीठ गरम आहे तोपर्यंतच आपल्याला याचे लहान लहान आकाराचे गोळे बनवून घ्यायचे. व्हिडिओमध्ये दाखवले तशा पद्धतीने जेवढ्या आकाराचा तुम्हाला मोठा लहान पापड बनवायचे त्या आकाराचा तुम्ही अशा पद्धतीने गोळा बनवून घ्या. आणि राहिलेलं पिशवीतलं पीठ आहे ते आपल्याला थंड होऊन द्यायचं नाहीये. यासाठी आता आपल्याला पिशवीचं तोंड हे अशा पद्धतीने बंद करायचं आणि बाजूला ठेवून द्यायचं आहे. पापड बनवण्यासाठी इथे मी प्लास्टिकची पिशवीचा वापर करणार आहे. या पिशवीला हलका तेलाचा हात लावून घ्यायचा. तयार केलेली गोळी व्हिडिओमध्ये दाखवली तशा पद्धतीने पिशवीवरती ठेवायची. वरच्या बाजूने पुन्हा पिशवीचा एक तुकडा ठेवून घ्यायचा आणि ही गोळी गरम आहे तोपर्यंत हाताने पसरवली तरी चालेल किंवा वरच्या बाजूने ताटाने प्रेस करून जरी तुम्ही हा पापड बनवला तरी चालेल किंवा तुमच्यापाशी पापड बनवण्याची साचा मशीन असेल त्याने जरी पापड तुम्ही बनवले तरीही चालेल. फक्त पीठ छान शिजलं तर हे पापड उत्तमच तयार होतात. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी संपूर्ण नाचणीचे पापड बनवून घेतलेले आहेत. हे तयार झालेले पापड आपल्याला सुरुवातीला एक दिवस फॅन खाली ठेवले तरी चालतील, पण आपल्याला पुन्हा दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये हे पापड छान वाळवून घ्यायचे आहेत. वाळल्यानंतर हे पापड छान असे दोन वर्ष टिकले जातात, अजिबात खराब होत नाहीत. वाळल्यानंतर हे पापड बघा अशा पद्धतीने दिसायला सुरुवात झालेली आहे. आता हे पापड आपण एका भांड्यामध्ये गोळा करून घेतलेले आहेत. तुम्ही याचा रंग पाहू शकता, एकसारखा आकार आलेला आहे, एकसारखा हा रंग आलेला आहे, दिसतानाही खूप सुरेख दिसत आहेत. तुमचं पीठ जर चांगलं शिजलं ना तर तुमचे पापड खूप छान तयार होतात, अजिबात याचा तुकडा पडत नाही. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. आता हा पापड मी तुम्हाला तळूनही दाखवते. तेलामध्ये टाकता क्षणी याचा आकार दुप्पट ते तिप्पट होतोय. असा हा पापड आज आपण बनवलेला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, अतिशय छान असा हा पापड तयार झालेला आहे. तुम्हाला मी अजून एक पापड तळून दाखवते. तेलात टाकता क्षणी छान असा पापड फुलून येतोय. अशा पद्धतीने बघा कमी तेलकट हे पापड झालेले आहेत. हे प-, पापड तळताना तेलाचं प्रमाणही आपल्याला अतिशय कमी लागतं. पापड अजिबात तेलकट होत नाही. पापडाचा आकारही तुम्ही पाहू शकता. इथे कच्चा पापडही पाहू शकता आणि भाजलेला पापडही पाहू शकता. अतिशय कुरकुरीत असे हे पापड तयार झालेले आहेत. विशेष म्हणजे अजिबात तेलकट हे पापड तळल्यानंतर होत नाहीत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.